नमस्कार यूट्यूब फॅमिली, हा व्हिडिओ खास करून माझ्या लाडक्या बहिणींसाठी, मैत्रिणींसाठी. तर आईसाहेब साडी सेंटरमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. साड्यांचे व्हिडिओ टाकायला वेळही मिळत नाही आणि बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ टाकते साड्यांचा. तर आज तुमच्या सर्वांसाठी मी घेऊन आलेली आहे पार्टीवेअर साडी. एवढी फर्स्ट क्लास आहे, एवढी छान आहे आणि ॲक्टिव्ह दिसते घातल्यानंतरही आणि दिसायलाही अगोदरच ॲक्टिव्ह आहे ती साडी. तरी ज्यांना ऑर्डर करायची असेल ना, तर त्यांच्यासाठी मी व्हिडिओवरती पण नंबर देणार आहे आणि कॅप्शनमध्येही नंबर देणार आहे. तर ज्यांनाही साडी ऑर्डर करायची आहे त्यांनी मला कॉल करावा किंवा व्हॉट्सअप नंबर आहे माझा, तो व्हॉट्सअपला मला साडीचा एक स्क्रीनशॉट टाकावा आणि ऑर्डर बुक करावी. तर तुम्हाला सर्व साड्या मी दाखवते, कारण ते एक नवीन पीस आहेत. तर 6 पीस आहेत, 6मधून तुम्हाला कोणते आवडते नक्कीच मला सांगा, कारण वेगवेगळ्या ज्या आहेत आता ह्या नवीन आलेल्या आहेत म्हणून हे तुम्हाला दाखवते. कारण याच्या आधी आपण आता भरपूर साड्या आलेल्या आहेत, पण आपण त्याचे सर्वांचे व्हिडिओ बनवले नाहीत आणि सर्वांचे व्हिडिओ आपण टाकलेले पण नाहीत. तर तुमच्यासाठी खास आता मी दाखवते बघा. तर साडी आहे बघा, एकदम प्लेन अशी साडी आहे. कमरेलाही मिळणार आहे पट्टा आणि जो साडीचा ब्लाऊज आहे तर हा मिळणार आहे तुम्हाला नेटचा, पूर्ण म्हणजे पूर्ण नेटचाच ब्लाऊज आहे तो. तर तो झाला तुम्हाला पोपटी कलर. सर्व कलरही तुम्हाला व्यवस्थित दाखवते, म्हणजे तुम्हालाही कळेल की साडी नेमकं कशी आहे. कारण बरेच आता व्हिडिओ असतात की समजा आपल्याला व्यवस्थित फ्रेश कलर ते दिसतही नाही. तर हा आहे बघा जांभळा कलर आहे हा. एक साडी आपण नंतर तुम्हाला उलगडूनही दाखवू. त्यानंतर हा आहे सोनेरी कलर. सर्वांचा आवडता कलर. आणि ह्यामधला पीस आल्याबरोबरच एक गेलेला आहे. आणि हा आहे शेवटचा एक पोपटी कलर. तर हे म्हणजे तुम्ही सर्व कलर बघू शकताय. तर हा पहा, हा एक कलर आहे. त्याच्यानंतर हा आहे दुसरा कलर, हा तिसरा कलर. हे पूर्ण टोटल तुम्ही सगळे कलर पाहू शकताय. एकदम ॲक्टिव्ह आणि एवढी छान दिसते साडी. तर ह्यामधली साडी आमच्यामधूनच माझ्या बहिणीने एक ब्लाऊज ह्याच्यामधलं शिवलेला आहे. तर एकदम भारी एवढी छान साडी दिसतीये. तर साडीचा पहा, हा कमरेला तुम्हाला मिळणारा हा पट्टा आहे कमरेचा. तर त्याला दोरी वगैरे आहे, म्हणजे पूर्ण तुम्हाला जो पीस आहे ब्लाऊज पीस हा पूर्ण तुम्हाला पहा नेटमधून आहे.
खूप छान असा आहे. आणि जी साडी आहे पदराला तुम्हाला मिळतील गोंडे आणि साडी मिळणार आहे पूर्णपणे प्लेन. जसं की ज्याप्रमाणे तुम्हाला साडीचं ह्याच्यामध्ये दिसतंय ना, तर ह्याचप्रमाणे साडी पूर्ण आहे, म्हणजे याच्यामध्ये काहीही बदल नाहीये. ज्याप्रमाणे तुम्हाला तर एकदम प्लेन साडी आहे, खूप छान आहे. आणि पार्टी वेअर साडी म्हणजे तुम्ही कुणाचा वाढदिवस असो, कुठं काही फंक्शन असो किंवा कुठं पार्टी वगैरे काही असो, तुम्ही एवढी छान आणि एवढी ॲक्टिव्ह साडी दिसते. आणि हो, या साडीसाठी मी पण ठेवलेली आहे एक खास ऑफर, कारण या साडीसोबत तुम्हाला मिळणार आहे वेल्वेटमधून 250 रुपये किमतीचा हा वेल्वेटचा ब्लाऊज. पाहू शकताय ज्याप्रमाणे तुम्हाला तर असाच ब्लाऊज आहे, पूर्ण नेटचा आहे पूर्ण ह्याच्यावरती. आणि हे जे आहे तर पूर्ण भरीव आहे साडीवरचा. आणि जी बाही आहे तर ही पूर्ण तुम्हाला मिळणार आहे कोपरापर्यंत. फुग्याची बाही आहे, एकदम मस्त आणि छान दिसते. फक्त यावरती जो लाल फोटो दाखवलेला आहे तर आपलं जे ब्लाऊज आहे हा सोनेरी आहे. 250 रुपयाचा ब्लाऊज तुम्हाला या साडीसोबत मिळणार आहे बिलकुल फ्रीमध्ये. आणि साडीची किंमत ही आहे फक्त ना फक्त 1100 रुपये. तर ज्यांना ऑर्डर करायची असेल त्यांनी नक्कीच व्हिडिओवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करावा आणि ऑर्डर बुक करून घ्यावी. धन्यवाद.